नाही नाही, भुजबळ हे नाराज आहेत किंवा नाहीत यापेक्षा मी मंत्रिमंडळात आहे ह्याच्यावर त्यांचं समाधान. ते राजीनामा देणार आहेत का? जर ते खरोखर एखादा समाजाचं मी नेतृत्व करतो आणि त्या समाजावरती अन्याय झाला हे जर कोणाला मनापासून वाटत असेल तर त्यांनी त्या मंत्रिमंडळातून बाहेर पडलं पाहिजे. मग महाराष्ट्र असेल किंवा देशातलं मंत्रिमंडळ असेल, जसं सी डी देशमुखांनी राजीनामा दिला, त्यांचे नेहरूंशी मतभेद झाले महाराष्ट्राच्या प्रश्नावर. तुमच्या समाजावर अन्याय झाला आणि अन्याय करणारे मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली तुम्ही काम करताय हे तुम्ही मान्य करताय ना, मग तुम्ही तुमचा राजीनामा सोपवला पाहिजे आणि मी ह्या या कारणासाठी राजीनामा देतोय हे त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे. तुम्ही एका बाजूला सांगताय की मी ओबीसीचा नेता म्हणून मंत्रिमंडळात बसलो आणि कालच्या निर्णयानंतर मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात ओबीसीवरती अन्याय झाला असं आपण म्हणताय आणि कॅबिनेटवरती बहिष्कार टाकताय, म्हणजे तुम्हाला कॅबिनेटवर तुमचा विश्वास नाही किंवा मुख्यमंत्र्यावरती विश्वास नाही. मग अशा वेळेला अशा स्वाभिमान आणि नैतिकता हे जे दोन शब्द राजकारणामध्ये येतात, तुम्ही त्या संदर्भात विचार करून आपल्या पदाचा राजीनामा देऊन तुम्ही आपल्या समाजात पुन्हा जायला पाहिजे नेतृत्व करण्यासाठी.
राऊत साहेब, आणखी एक विषय होता की.
तुम्ही तुम्ही मंडळच्या विषयावरती शिवसेना सोडली होती. शिवसेना प्रमुखांनी जेव्हा सांगितलं की मी जातीपातीचं राजकारण माझ्या पक्षामध्ये करत नाही, मंडलचं जेव्हा आंदोलन सुरू असेल तेव्हा तुम्ही मंडलच्या मुद्द्यावर जर शिवसेना सोडू शकला आहात, मग आता जर तुमच्या समाजावरती अन्याय होतोय मग तुम्ही राजीनामा दिला पाहिजे मंत्रिपदाचा.